श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे सहकार्य अध्यक्ष हरिभक्तीपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या उत्तर कसबा येथील निवासस्थानी आले असता सिद्धरामेश्वर पूजा करीत असलेले स्थान, गदगीचे व योगदंडाचे दर्शन घेतले व आपण प्रतिवर्षी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांच्या अक्षता सोहळ्यास आवर्जून येत असतो. हिरेहब्बू परिवार ग्रामदैवताचे मनोभावे सेवा करीत असल्याचे प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले.
येत्या बारा तारखेपासून या गावचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वराची महायात्रा सुरुवात होते. ही यात्रा महाराष्ट्रातच नव्हे तर आंध्र, कर्नाटक, तेलंगणा, गुजरातमधून हजारो भाविक या यात्रेसाठी येतात. आणि यात्रेच्या पूर्व मी एकोणीसशे शहाऐंशी सालापासून योगदंडाच्या दर्शनासाठी येतो. मी जेव्हापासून श्री रामप्पा अंबणप्पा मसरे यांची कनिष्ठ कन्या महानंदा हिच्याशी माझा विवाह झाला त्या वर्षापासून ते आज तागायत मी एकसुद्धा ही यात्रा चुकली नाही. कारण शिवानंद मामा हिरे हब्बू हे त्यांचं अजोड स्थान आणि त्यामुळे मी दरवर्षी इथे येऊन प्रथमतः योगदंडाचे दर्शन घेतो व अक्षतेला किंवा शेवटच्या दिवशी होमाला त्या तीन दिवसामध्ये येऊन दर्शन घेतो. हे मी माझं भाग्य समजतो आणि योगदंडाचे दर्शन घेतल्यानंतर मनस्वी आनंद प्राप्त होत असतो.